असं म्हटलं जातं. असं जगावं छाताडावरती आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला लढताना ही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी ज्याची इच्छा तया मार्ग मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ज्यांची दांडगी इच्छा असल्यानंतर काय होता येतं हे या ठिकाणी ओळीने बसलेले तीन मूर्तिमंत उदाहरण आहेत, रणसिंग साहेब, शिंदे साहेब आणि मंजुळे साहेब. आपण गुरुदत्त पाहण्यासाठी अक्कलकोटला जातो, गाणगापूरला जातो, माहूरगडला जातो, पण माणसातले दत्त जर पाहायचे असतील तर या तीन माणसाकडे पहा. आजचा अनेक वर्षाच्या कार्यक्रमामधला हा कार्यक्रम अतिशय हृदयस्पर्शी असा कार्यक्रम आहे. त्याचं कारण असं आहे की माती सुद्धा परमेश्वराच्या भाळावरती शोभून दिसावी अशा पद्धतीनं मातीतली माणसं सुद्धा किती मोठी होऊ शकतात याचा असणारा हा मूर्तिमंत सोहळा आहे. शिंदे साहेबांशी मी फारसं बोलत नाही, कारण शिंदे साहेबांच्या सोबत जवळपास पाच वर्षे एकत्र होतो. ते लहान होते, मी विद्यार्थीच होतो, ते विद्यार्थी होते, पण अतिशय एकत्र, झोपायला एकत्र, जेवायला एकत्र, भांडण तितकंच, गोंधळ तितकाच. त्यावेळेस त्यांना माहित नव्हतं मी काय होणार आहे, मला माहित नव्हतं ते काय होणार आहेत, पण आम्ही अतिशय जिव्हाळ्यानं राहिलो. अत्यंत आता बोलताना मला वाटतं काळेसाहेब म्हणले राजघराण्यातील व्यक्तिमत्व, वहिनी साहेबांच्या संदर्भात ते बरोबर आहे, पण शिंदे साहेबांच्या संदर्भात नाही. अत्यंत प्रतिकूल स्थितीतून हा मुलगा कुठं असू, काय असू, कशा पद्धतीनं राहू, काही नसताना सुद्धा एक मुलगा केवळ जिद्दीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर, प्रयत्नाच्या जोरावर, माणसामध्ये माणसाची सेवा करण्याच्या असणाऱ्या वृत्तीमधून आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सभापती होऊ शकतो. हा वेगळा वेगळा आदर्श आहे.
मला एक काव्य आवर्जून सांगावं असं वाटतंय की माणसाचं जगणं माणसाच्या हातामध्ये नाही. माणसाच्या जीवनाची तरा फार वेगळी आहे. ज्याच्याकडे जावंसं वाटतं त्याच्याकडे जायला जमत नाही आणि ज्याच्याकडे जाऊ नये असं वाटतं त्याच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. ज्या गावाला जावंसं वाटतं त्या गावाला जायला जमत नाही आणि ज्या गावाला जाऊ नये वाटतं त्या गावाला गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. जेव्हा जीवन नकोसं वाटतं तेव्हा काळ येत नाही आणि जेव्हा जीवनाचा अर्थ समजलेला असतो तेव्हा काळ थांबत नाही. माणसाचं गणित असंच असतं. म्हणून सांगितलंय, जगायलाच नीट जगून बघ, जीवनात दुःख आहे थोडं सोसून बघ, अपयशाचं निरखून बघ, यशाचं चाखून बघ, डाव मांडला खेळून बघ, घरकुल उभारला मेहनत करून बघ. जगणं मरणं कोड आहे, जन्माला आलास तर सोडून बघ. जगणं कठीण मरणं सोपं, दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. या सर्व वेदना झेलत झेलत यशाच्या शिखरावरती सुद्धा आपले पाय मातीमध्ये ठेवून काम करणारे व्यक्तित्वामध्ये प्राध्यापक राम शिंदे सर. तुम्हाला वाटलं असेल की साहेबांना मी फोन केला असेल, साहेबाला भेटलो असेल, साहेबाकडे गेलो असेल, माझ्याकडे पुरा आहे. मी फक्त एस एम एस केला साहेबांना आणि साहेबांनी ओके सांगितलं. मला वाटतं आज मी या ठिकाणी दोन सन्माननीय तालुक्यातल्या व्यक्तींना बोलवलं, त्यांनी त्यांची वेळ दिली असताना सुद्धा ऐन वेळ येऊ शकले नाही, पण इतक्या आडरानामध्ये सुद्धा केवळ आपल्या मित्रानं शब्द दिला, त्या शब्दाला हाक म्हणून शिंदे साहेब या ठिकाणी आले. ही जी रणसिंग साहेब असतील की ज्यांनी या मातीमध्ये मजुरी केली, मजुरी हा स्वतःच्या शेतात नाही, मजुरीनं जाऊन शिकलेला मुलगा, भविष्यात काय व्हायचं माहित नाही, पण वीस रुपयासाठी घरातलं धान्य विकणारा हा परिवार, त्यांना पन्नास रुपये पाहिजे होते, त्यासाठी इतर ठिकाणून पैसे गोळा करणारा हा परिवार, पन्नास रुपयासाठी चार ठिकाणी फिरणारा परिवार आज करोड रुपयाची प्रॉपर्टी एका मिनिटामध्ये घेऊ शकतो. हा जो असणारा चमत्कार आहे, एक नंबर शेतीवरती आणि कष्टाच्या जोरावरती, विचाराच्या जोरावरती, संस्काराच्या जोरावरती आणि एकत्र कुटुंबाच्या जोरावरती रणसिंग परिवाराने हे सर्व साध्य केलेलं आहे. म्हणून सांगितलं मातीतली माणसं. आणि मंजुळे साहेबांच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर काय, आपण आता ऐकले विचार, विचार ऐकले. कुलवान की पहचान होती उसकी जबान से, नहीं, कुलवान की पहचान होती उसकी शान से, और विद्वान की पहचान होती उसकी जबान से. काय बोलले, भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग. अरे आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष प्रवचन करतो, पण आम्हाला हे मांडता येत नाही साहेब, नाही मांडता येत आम्हाला. तुम्ही ते मांडलं, किती अडचणीतून किती अडथळ्यातून. आमचे गणेश भाऊ आहेत, प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक सभेमध्ये मंजुळे साहेबांची गोष्ट सांगतात आणि लोक मुलं प्रोत्साहित होतात. मला वाटतं माझ्या समोर माझं एक स्वप्न होतं की अशी कष्टाची माणसं, सर्वसामान्य माणसं, साधी माणसं, पण मोठी झालेली माणसं याच्यासारखा आदर्श जर आपण समोर मांडला नाही तर आपली मुलं घडणार नाही, आपल्या मुली घडणार नाहीत. आणि यासाठी हा कार्यक्रमाचा अट्टहास होता आणि तो आज आमचा अट्टहास सफल झालेला आहे. साहेबांची मुलगी शेजारी बसली आहे नम्रता. सहा महिन्यामध्ये साहेब तिला सात सात ठिकाणच्या ऑफर आले, सात ठिकाणच्या परीक्षेमध्ये पास झाली, सात ठिकाणच्या अपॉइंटमेंट आली तिला. आपली लेकरं सुद्धा होतात हे कुणाकडे पाहून? बालाजी मंजुळे सारख्या एका युवकाकडे, एका तरुणाकडे, एका कष्ट करणाऱ्या माणसाकडे. का तर त्यांनी दाखवून दिले, कोशिश करने वालों की हार कभी नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, नानी चिटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवार पर सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर अकड़ना न अकड़ता है, आखिर उसकी कोशिश बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की हार कभी नहीं होती. हे दाखवून दिले साहेब तुम्ही आम्हाला. समाजातलं हे चित्र आहे आणि या समाजातल्या चित्रावरती एक चांगल्या प्रकारचं कलर देण्याचं काम, या समाजाला एक दिशा देण्याचं काम, या समाजातली अंधत्वाची भावना नष्ट करून त्या ठिकाणी उजेडाचं प्रकाशाचं करण्याचं काम आपण या ठिकाणी तिन्ही माणसं तीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करत आहात. ही आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आणि आपुलकी अतिशय जिव्हाळ्याची गोष्ट. मी जास्त बोलणार नाही. साहेबांना मी शब्द दिला होता सकाळी की एक वाजता कार्यक्रम संपेल, एकच्या नंतर आपल्याला हुरडा आणि जेवण आणि त्यानंतर आपला हा कार्यक्रम थांबणार आहे. या निमित्तानं मी फक्त एकच सांगणार आहे की या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये माणूस जो जन्माला येतो, माणूस जो त्याचा जन्म असतो, नेमकं त्याच्यामध्ये काय करायचं असतं हेच अनेकांना कळत नसतं. पण आलेल्या संधीच्या माध्यमातून जेव्हा स्वतःचं करिअर घडवतो तेव्हा त्या करिअरच्या माध्यमातून आपल्या सोबत असणाऱ्या माणसाचं सुद्धा करिअर घडवायचं काम कसं असतं हे आपण करत आहात. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत राहावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. ही तिन्ही माणसं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून एकमेकाचे हात हातात घेत, मदत घेत पुढे झाली आणि आज त्याच हाताने इतरांना मदत करतायत, इतरांची सेवा करतायत. मला वाटतं याच्यापेक्षा दुसरा कुठलाही प्रकारचा एक वेगळा आदर्श नाही. या निमित्तानं मी जास्त बोलणार नाही आणि आपलाही वेळ घेणार नाही, परंतु आज निश्चित महत्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की रणसिंग परिवार अतिशय प्रतिकूल स्थितीतून, अनंत अडचणीतून, वैभवाच्या शिखरावर असताना सुद्धा हातात हात घालून समाजासमोर एक आदर्श कुटुंब म्हणून या ठिकाणी उभा आहे. हे कुटुंब असंच राहावं आणि या कुटुंबातून असेच वरचेवर कार्यक्रम व्हावेत आणि मग आपल्याला असे आदर्श अधिकारी बालाजी मुंजळे साहेबांसारखे आणि आदर्श सन्माननीय नेते प्राध्यापक राम शिंदे साहेबांसारखे आपल्याला भेटतील, भेटत राहो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं ऋण या ठिकाणी मनामध्ये ठेवतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देताना फक्त एक सांगणार आहे की आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जे या तिघांनी जाणली तेवढी गोष्ट प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ठेवावी. पहिली गोष्ट व्यसनमुक्त, तिसरी गोष्ट मेहनत. मेहनत का अच्छा वक्त आता है मगर वक्त के हिसाब. कागज उड़ता है अपनी किस्मत से, पतंग उड़ता है अपनी काबिलियत से. किस्मत साथ दे या न दे, काबिलियत जरूर साथ देते है. दो अक्षर को होता है लक, अढ़ाई अक्षर को भाग्य, तीन अक्षर को होता है नसीब, साढ़े तीन अक्षर को होते किस्मत. ये चारों के चारों शब्द मेहनत के आगे छोटे रहते हैं. मेहनत करत राहूया, सन्मानानं जगूया, आपल्या जन्माला आल्याच्या आपल्या आयुष्याचा आपला आपण उद्धार करूया. अशा प्रकारचं अभिवचन करून, आव्हान करून या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम. रामकृष्ण हरी.